नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते कला आणि अद्वैत समुपदेशन केंद्रामधून बाहेर आलेले असतात. बाहेर आल्याबरोबर अद्वैत कलाला विचारतो की मला एक गोष्ट सांग, नवीन जोडपं म्हटल्यानंतर तुझ्या डोळ्यासमोर कोण येतं बरं? तेव्हा कला विचारते की अरे तुझ्या डोळ्यासमोर कोण येतं? अद्वैत म्हणतो की अगोदर तू सांगायचं, ladies first, I mean ladies first. मी सुद्धा सांगेल, परंतु एका मागोमाग एक सांगायचं, जे सुचेल जे मनात येईल ते अगदी पटकन बोलायचं, ठीक आहे? कला म्हणते हो, अरे अगोदर ना तू सांग. कला लगेच त्याला म्हणून जाते की नवलाई. नंतर अद्वैत म्हणतो सहवास. कला म्हणते ऊब. अद्वैत म्हणतो प्रेम, म्हणजे म्हणते की प्रचंड हुरहुर. तसेच अद्वैत म्हणतो की सांभाळून घेणं. कला म्हणते की आठवण. अद्वैत म्हणतो की स्पर्श. खुश होऊन म्हणते पार्टनरच्या परफ्यूमचा सुगंध. तेवढ्यात कला आणि अद्वैत एकमेकांकडे पाहत असतात. कला खूप खुश होऊन अद्वैतकडे पाहत असते आणि इतक्यात कलाला समजतं की तिच्या डोक्यामध्ये प्रकाश पडतो की अद्वैतचं जे काही परफ्यूम असतं ते लावल्यानंतर तिला तो सुगंध खूप आवडणार असतो, हवा हवा असा असतो. आणि लग्न झाल्यानंतर जे जोडपं ज्या पद्धतीने वागत असतात त्या पद्धतीने समुपदेशन कार्यामध्ये यांना वागण्यासाठी सांगितलेलं असतं. पुन्हा एकदा या दोघांचं लग्न तिथे फेरे वगैरे घेतलेले असतात आणि वरमाला घातलेल्या असतात. असं सर्व काही काल्पनिक लग्न समुपदेशन केंद्रामध्ये केलेलं असतं आणि तिथून या दोघांना बाहेर पडल्याबरोबर नवीन जोडप्याप्रमाणे वागा असं सांगितल्यानंतर हे दोघंही विचार करू लागतात. त्यानंतर आपल्याला पाहायला भेटतं की नवीन जोडप्याप्रमाणे वागायचं म्हटल्यानंतर कला आणि अद्वैत यांच्या लक्षात येतं की सोहम आहे, अनामिका आहे. सोहम आणि अनामिका हे तर नवीनच जोडपं आहे, मग आपण त्यांना फॉलो करूयात का? कला खूप खुश होते आणि म्हणते की हो हो चालेल चालेल. अद्वैत म्हणतो अगं पण सोहम हा अनामिकाला कॉफी डेटवरती घेऊन जाणार आहे, मग आपण सुद्धा जाऊयात का तिकडे, जाऊन भेटूयात? कला म्हणते अरे त्यांना प्रायव्हसी हवी आहे ना, त्यासाठी ते तिकडे चाललेत. कसं पण काय बोलतोस तू, आपण कशाला त्यांच्या मध्ये मध्ये जायचं? तेव्हा अद्वैत म्हणतो की ओके ठीक आहे ठीक आहे, आता समजलं मला, आपण वेगळ्या कॉफी डेटवरती जाऊयात. कला खूप खुश होऊन म्हणते की ते तर छानच राहील. कला आणि अद्वैत हे दोघंही आता डेटवर जाण्याचं प्लॅनिंग करत असतात. अद्वैत कलाला डेटवरती घेऊन जाणार असतो. अद्वैत म्हणतो की बघच आपली ही डेट आता किती परफेक्ट होणार आहे आणि अशी डेट परफेक्ट करतो ना की बघ बाकीचे लोक बघतच राहतील. कला देखील खूप खुश होते आणि म्हणते मला तर ऐकूनच खूप छान वाटत आहे. अद्वैत म्हणतो की कोण आहे, डेट आहे ना, लाईफ टाईम तुझ्या लक्षात राहील, बघच तू, चल गाडीकडे, गाडी कुठे आहे असं म्हणत अद्वैत खुश होऊन गाडी आणायला जातो आणि कला अगदी खुश होऊन अद्वैतकडे पाहतच राहते. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं, कला आणि अद्वैत यांच्या डेटवरती जाण्याने प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहेत का? आणि तुम्ही या दोघांच्या पुन्हा एकदा होणाऱ्या लग्नासाठी एक्सायटेड आहेत का? कला तर खरंच खूप खुश आहे, कारण कला आणि अद्वैत आता डेटवरती जाणार आहेत आणि तिथे गेल्यानंतर दोघांच्याही मनामध्ये असलेलं प्रेम एकमेकांच्या समोर एक्सप्रेस करणार आहेत. तर यातूनच खूप छान असे पॉझिटिव्हिटी आपल्याला पाहायला भेटणार आहे. आपल्या चॅनलसोबत कनेक्टेड राहा.